माजी आमदार आणि नवी मुंबईचे लोकप्रिय नेतृत्व माननीय संदीप नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त तुर्भे येथे सानपाडा येथील डॉक्टर RR Patil Suraj हॉस्पिटलच्या वतीने भव्य मोफत आरोग्य तपासणी व औषध वितरण शिबिराचे आयोजन करण्यात आले. रविवारी सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत पार पडलेल्या या शिबिरामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला आणि विविध आरोग्य सेवा मोफत घेतल्या. या शिबिरात ECG, रक्तदाब मोजणी, रक्तशर्करा तपासणी, ऑडिओमेट्री आणि तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला व सेवा उपलब्ध होत्या. Doctor RN Patil, doctor Rama Patil, doctor Anjali Patil या प्रमुख डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली आणि आरोग्याबाबत मार्गदर्शन केले. या शिबिरासाठी माननीय नगरसेवक राजेश शिंदे, समाजसेवक अनिल पाटील, माननीय नगरसेवक प्रल्हाद शेळाकर, माननीय परिवहन समिती सदस्य राजेंद्र इंगळे, समाजसेवक भरत कांबळे उपस्थित होते. शिबिराचे आयोजक दीपक भोसले, बाबू आवटे, रोहित घंटे, उत्तम सुकसे, गुरु वाकचौरे, अर्कीर चव्हाण, विभीषण डोळस, अजय आसरेजी, कल्पन कोळी, संजय सगर, आकाश बागुल, मल्लीनाथ दशककी, अभय गुप्ता, मोदीन नदाफ, गणेश शिंदे उपस्थित होते. या शिबिरास स्थानिक नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक व स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. नागरिकांनी अशा आरोग्य शिबिरांचे नियमित आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
आजच्या ह्या दिनी शुभमंगळ प्रसंगी नवी मुंबईचे तरुणांचे स्फूर्तिस्थान आदरणीय संदीपजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तुर्भे वार्ड क्रमांक 70 या ठिकाणी इथल्या गोरगरीब जनतेसाठी अतिशय महत्त्वाचं असं आरोग्य शिबिर ह्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. नाईक साहेबांनी सांगितलं की मी दुर्गम भागामध्ये काही सेवा करण्यासाठी जात आहे, तर कृपया कार्यकर्त्यांनी आपल्या प्रभागामध्ये जनतेसाठी आरोग्य शिबिर असे स्थापन निर्माण करा आणि कार्यक्रम घ्या. त्यामुळे ह्या ठिकाणी हृदयविकार असेल, डायबिटीज असेल, BP असेल, ह्या सर्व आजारावरती अतिशय चांगला आणि लोकांना उपयोगी पडणारा असा हा उपक्रम ह्या ठिकाणी आज नाईक साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज घेत आहे. ह्या ठिकाणी ह्या प्रभागाचे नगरसेवक आदरणीय राजेश शिंदे साहेब आणि आमचे आणि त्यांचे सर्व सहकारी ह्या ठिकाणी अतिशय रात्रंदिवस झटून हा कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित केला. त्यामुळे त्यांच्या सर्व टीमचं प्रामुख्याने ह्या ठिकाणी भोसले साहेब असतील, घंटे साहेब असतील, उत्तम सुरोजे असतील, भरत कांबळे असतील, विभीषण डोळस, गुरु या सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनतीने रात्रभर या ठिकाणी जागरण करून हा कार्यक्रम उभा केला आणि यशस्वी पार होत आहे. आज आतापर्यंत साधारणतः 300च्या वर लोक ह्या ठिकाणी उपचार घेऊन गेले. आणखी समजा 300-350 लोक येतील अशी आशा आहे. यानिमित्त संजीव नाईक साहेबांना वाढदिवसाच्या इथल्या जनतेमार्फत खूप खूप लाख लाख धन्यवाद आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
युवा नेते आदरणीय संदीपजी नाईक साहेबांना मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या तुर्भे स्टोर वार्ड क्रमांक 70च्या वतीने, तुर्भे स्टोरच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि संदीपजी नाईक साहेब या ठिकाणी आपण पाहिला असणार की त्यांनी त्यांनी कालच जाहीर केलेलं आहे की ते दुर्गम भागामध्ये एक सेवा करण्याकरता जाणार आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि आम्ही त्यांचे सहकार्यांनी त्यांनी आवाहन केलं की तुम्ही एक सामाजिक लोक उपयोग असे कार्यक्रम घ्या, जेणेकरून आपल्या सामाजिक लोकांना या ठिकाणी त्याचा उपयोग होईल. त्या संदर्भात आम्ही विचार करून या ठिकाणी तुर्भेस्टोरमध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर या ठिकाणी भरवण्यात आलं आणि सकाळपासून तुम्ही पाहताय या ठिकाणी भरपूर लोकांनी त्या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये पूर्ण टोटल बॉडी हेल्थ, हृदया संदर्भात असतील, शुगर असेल, ब्लड प्रेशर असेल, ECG असेल, या ठिकाणी मोफत औषधं या ठिकाणी देण्यात येत आहेत. तर आमच्या इथल्या सर्व तुर्भा स्टोअरमधील आमचे महिला भगिनी, पुरुष मंडळी, सर्व युवा या सर्वांनी या ठिकाणी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. जवळजवळ शिबिर संपेपर्यंत एक 500 लोकांच्या ठिकाणी त्यांना लाभ घेता येईल असा या ठिकाणी आम्ही हे करतोय. आणि या ठिकाणी आयोजन करण्याकरिता दीपक भोसले असतील, रोहित घंटे, उत्तम सूर्यवंशी, आमचा गुरु सूर्यवंशी, अरविंद चव्हाण असेल, बिभीषण डोळ असेल, सर्व लोकांनी हा शिबिर यशस्वी करण्यासाठी जे झटलेत त्यांनाही मी मनपूर्वक शुभेच्छा देतो.